नमस्कार मंडळी. तर बघा, आज आहे भाऊबीज आणि खरंच ना भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला कधीच नाही ध्यान होत जास्त, पण जास्त सर्वात म्हणलं तर रक्षाबंधन आणि भाऊबीजेला खूप भावाचं लक्ष म्हणजे ध्यानात येतं आणि खरंच एकदम असं मन भरून येतं. जर आपण नाही माहेरी गेलो काही कारणानिमित्त तर खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. म्हणजे असं सगळ्या बायका चाललेल्या दिसतात आपल्याला, पण काय करणार हो, हा संसार आहे ना, देवाने संसाराचा गाडा पाठीमागं लावलाय ना, त्याच्यामुळं माणूस संसारात एवढा लोभी झालाय, एवढा संसाराचा लोभी झालाय की त्याला नातेवाईकांना वेळसुद्धा द्यायला नाही. बरोबर आहे का नाही? प्रत्येकाचं असं आहे बरं का, कवचितच. आणि कसं आहे का, ज्याला थोडंसं जरा जॉईंट फॅमिली असते त्यांना तरी जरा 4 दिवस राहता येतं, जाता येतं. पण आमचं तसं नाही. म्हणजे आम्हाला पुढं गेलं तर मागं सगळंच आमचं थांबतं ना, त्याच्यामुळं नाही जाता येतंय. कधीतरी एखाद्या वेळेस चान्स भेटतो, नाहीतर प्रत्येक वेळेस चान्स भेटत नाही. तर मी यावेळेस गेली नाही भाऊबीजेला, तर खरंच लय वाईट वाटतंय. पण काय करणार आता, सगळंच बघावं लागते. प्रत्येक गोष्ट बोलून नाही चालत, सगळंच मागं पुढं सगळं लक्ष ठेवावं लागते. असू द्या. तर माझ्यासारखं कोण कोण बहिणी माझ्या गेल्या नाहीत भावाकडे भाऊबीजेला, नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्यासारखं सगळ्याजणच्या मागं म्हणजे असं आहे का संसाराचा गाडा? कारण काय भारतात म्हणजे आपल्या ह्या जगात कोणच असं नाही की त्याला संसार नाही म्हणून. पण प्रत्येकाने आपल्या थोडंसं नातेवाईकांसाठी पण वेळ काढला पाहिजे, वेळ दिला पाहिजे आणि तरच आपुलकी पण राहती, हे पण मान्य आहे मला. पण असती मजबुरी काहीतरी, काय करणार, विलाज नाही हो, बाकी नाही काय. तर सर्वांनी आपल्या आपल्या नाही जरी वेळ मिळाला तरी थोडासा वेळात वेळ काढून जायला पाहिजे, मला असं वाटतं. कारण का आता कसं झालं माहिती आहे का, कुणी कोणाला फोन पण करत नाही. साधं त्या मोबाईलवरती स्टेटस बघायचे, त्यातच विचारायचं की बाबा ह्यांचं म्हणजे मनाला मानायचं कसं चाललं ह्यांचं, ती सगळं मोबाईलवरच. कोण जास्त कोणाला फोन करत नाही आता. आणि मोबाईल चांगला पण तेवढा, वाईट पण तेवढा. माणसांना खरं नाते तोडतो मोबाईल, पण ज्याला बोलायचं आहे ना ते वेळात वेळ काढून बोलतं. असं पण नाही की मोबाईल म्हणत नाही की बाबा तू फोन करू नको, पण माणसं कसं झालंय, बिझी झालेत मोबाईल बघायला. थोडा वेळ जर बसला त्यांच्याकडनं म्हणजे शिल्लक राहिला तर ते मोबाईल बघते.